नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असे कांदे भजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 6 कांदे मीडियम आकाराचे घेतले होते आणि असे उभे पातळ कापून घ्यायचे. होता होईल एवढं काय करायचं, पातळ कापून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि ह्याला काय करायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं, पाणी सुटतं मस्त असं. बघा मीठ चोळून घेतलेलं आहे. मीठ चोळलं की नाही की असं पाणी सुटतं, असं ओलसर होतं. होता होईल एवढं चांगलं चोळून घ्यायचं. सुट्टा सुट्टा करून जरी घेतला तरी पण चालू शकतं. त्याच्यामध्ये आपण आता काय करायचं, ओवा टाकून घेऊया. छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे, तो पण असा चोळायचा चांगला आणि टाकायचा. मिरची पावडर आता ही छोटा अर्धा चमचा मिरची पावडर टाकली. तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. हळद टाकायची, छोटा अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये दरदरे धने टाकले तरी चालतील. मी ह्याच्यामध्ये छोटा एक चमचा धने, जास्त बारीक नाहीत, असे मोठे मोठेच आहेत. आता हे पहिलं मिक्स करून घेते. मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. हिरवी मिरची जरी वापरली तरी पण चालतं. अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, 1.5 चमचा तांदळाचं पीठ. आता हे कालवून घेऊया. मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे, कारण की जेव्हा आपण मीठ टाकतो तर पाणी सुटतं. कालवत राहायचं म्हणजे चांगलं मिक्स होतात. ह्याच्यामध्ये काय करणार आहे, थोडीशी मी कोथिंबीर टाकणार आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. पाण्याचा वापर बघा थोडा पण केलेला नाही आहे. अशा पद्धतीत चांगलं कालवून घेतलं की मस्त मिक्स होतं. असं घट्ट एकदम झालं पाहिजे, म्हणजे भजी जी आपण बनवतो ना ती एकदम कुरकुरीत होते. आणि जे बेसन पीठ आहे ना, आपण डाळ आणून दळून घेतलेलं आहे घरगुती चक्कीवर. तेल ठेवलेलं आहे गरम करायला, गॅस आहे मीडियम. तेल आपल्याला ह्याच्यासाठी कडक गरम पाहिजे आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅस बिलकुल बारीक वगैरे करायचा नाही. आणि असे सोडून घ्यायचे, जेवढे बसतील तेवढे सोडायचे. हे बघा असे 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 सोडले की ना, असे हाताने आपण जसं कालवतो असं जरी सोडले तरी पण चालतील. कढई कशी जरा छोटी आहे ना, त्यामुळे मी अशी टाकते. जास्त टाकायचेच नाहीत, जेवढे आपले बसतील ना तेवढे सोडून घ्यायचे. आता लगेच हलवायचं नाही, 1 मिनिट झालेलं आहे. आता ह्याला हलवून घेते. एकदम कुरकुरीत असे होतात आणि खूप चवदार. कांदा एकदम जर पातळ कापला की नाही तर मस्त, अजून मस्त होतात. असं हलवत राहायचं आणि एकदम गोल्डन कलरवर आपल्याला ह्याला फ्राय करायचे. मस्त कलर आलेला आहे बघा. असे कुरकुरीत एकदम फ्राय करून घ्यायचे आणि एकदम कडक, तेलकट वगैरे काही होत नाही ते, आणि खूप चविष्ट लागतात. अशा पद्धतीत करून बघा. भज्यांच्या तर इतक्या रेसिपी मी अपलोड करत असते वेगवेगळ्या पद्धतीनं. खूप जणांनी हल्ली आता कमेंट केले होते की थोड्या प्रमाणात दाखवा, तर हे थोड्या प्रमाणात दाखवले. वजनी जर सांगायचं म्हटलं ना तर 300 ते 350 ग्रॅम कांदा होता. हे बघा एकदम कुरकुरीत, तेलकट वगैरे काही नाही ते. आणि हे जेव्हा आपण फ्राय करून साईडला काढतो ना तळून, त्यानंतर 1 मिनिटानंतर तुम्ही असं तोडून बघा, एकदम हातानं चुरा होतो भजीचा, एकदम मस्त होता. तुम्ही एकदा अशा पद्धतीत करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.